आमचा घरचा मसाला या वर्षीचा. प्रतीक तर्री बघ तर्री.
तरी बघ तरी.
रानो बंबई की रानो.
आणि काल रंजिता मला सोबत होती, मसाला दळायला गेली ती तिथे.
तर आज कल्याणी सोबत आहे, काल रंजिता सोबत होती.
हां, मग ते साफ करायला सांगितलं. मसाल्याचे डबे असतात ना त्याच्यात, तिला जरा झाडू फिरव मस्तपैकी.
नमस्कार मंडळी.
नमस्कार मंडळी, काल आम्ही गेलो होतो मसाला करायला. कुठे? केळव्या मसाल्यामध्ये कारखाना आहे तिथे, तिथे गेलो होतो.
व्हिडिओ बघितला असेल सगळ्यांनी, मसाला बनवायचा व्हिडिओ बघितला असेल तर आगरी मसाला हे बघा, आईनी तिच्या पद्धतीचा बनवलेला आहे.
हो, आगरी मसाला.
आणि आता आई भरून ठेवणार आहे वर्षाचा मसाला काय.
हो हो हो.
आणि इथे तुम्हाला दिसतंय मटण शिजतंय, कारण नवीन मसाला आहे तर जरा टेस्ट करून बघूया ना मसाला कसा आहे.
<chuckles> हो, नवीन मसाल्याचं म्हटलं टेस्ट करूया भरल्या भरण्याच्या आधी. तसं आम्ही खात नाही एक दोन महिने. आता मे महिना संपला ना का जूनपासून सुरुवात करतो नवीन मसाला खायला. सध्या आग ना भरपूर आग.
आई किती किलो मसाला आहे?
आठ किलो कागद टाकायला लागेल त्याच्यात.
खाली कागद टाकू का?
हा घे कागद टाक असं व्यवस्थित. नाही, डबल करून टाक ना. आधी हिंग टाक. कुठे का ठेवला मी हिंग मगाशी?
पेपराच्या वरती टाकाल ना?
नाही, आधी खाली पण टाकायचा. आता हिंग घेतला तर कुठे ठेवला? अरे रे रे, हिंग हां जर
तिथं हां मागे पण आहे ना प्लेटमध्ये.
हां, तो जुना खाली टाक ना, हा नवीन वरती टाक. टाक थोडा थोडाच टाक मग.
तुमच्या इथे कसा मसाला तुम्ही भरून ठेवतात वर्षभराचा, कमेंट करून नक्की सांगा.
आणि हा टपरवेचा डबा आहे. आता मी एवढी वर्ष झाली टपरवेच्या डब्यात भरते, पण जरासा पण त्याला काहीही होत नाही.
हां
तुम्ही तर रेसिपी बघतात, भाज्या बघतात नेहमी.
हां आणि खूप जण नेहमी विचारतात ना तुमचा मसाला कसा बनवतात, काय साहित्य घेतात, म्हणून तो मसाल्याचा व्हिडिओ पण तुम्हाला दाखवला.
आणि एखाद्या पोराची कशी काळजी घेतात तशी मसाल्याची काळजी घेते, कारण का तो वर्षभर व्यवस्थित राहिला पाहिजे. पाऊस भरपूर पडतो ना, त्यामुळे व्यवस्थित राहिला पाहिजे, म्हणून त्याची अगदी व्यवस्थित काळजी घेतली जाते. तू हां, आता या दोन चार तुकडे टाक त्याच्यात व्यव स्कोप.
खाली पण टाकला तो कागदाच्या वरती पण टाक.
आता मसाला असाच ठेवणार आहे पिशवीमध्ये.
हो हो, मग तिथेच पॅक करून आणला ना सगळा, चाळून बिळून व्यवस्थित सगळा एकदम. एक एक किलोची बॅग आहे हे बघा.
बघा मस्त लाल लाल आहे.
हा हा, अशी ठेव,
ठेवू का?
हा,
असेच ठेव. घमघमाट सुटलाय बघ. दोन तीन चाळण्या मस्त दिल्या आणि मस्त चाळण्या आणल्या. आणि त्यातलं चाळलेलं बघा किती आलंय. हे एवढं सगळं चाळलेलं आलंय. हा, आता हे पण परत आपण जरा गरम सुकवायचं गच्चीवर आणि मिक्सरला बारीक करायचं ना.
ते काय करायचं? हा.
आपण भाजी करतो ना त्यात टाका, किंवा मसाला कोणी करत असेल ना त्यांना दिले तरी चालेल. कलर बरा आलाय पण.
आणि मागून तुम्हाला आवाज येत असेल हेलिकॉप्टर सारखा, ती आमची वॉशिंग मशीन आहे.
मशीन चालू आहे कपड्याची.
एक एक किलोची आहे का पिशवी?
हो, एक एक किलोची.
कलर छान आलाय.
हो, एक नंबर कलर आलाय, भारी एकदम.
दरवर्षी आम्ही मुंबईतून बनवायचो, पण यावर्षी म्हटलं पालघरला बनवूया आणि चांगला वाटतोय मसाला.
हे.
आता रे आज मटण बनलं ना की मग कळेल कसा झालाय.
नाही मावणार. आणि काय केलं मी, तिथेच पॅक करून आणली पिशवी. म्हटलं मटण करायचं आहे ना, तर म्हटलं थोडंसं याच्यात काढायला नको ना परत.
अच्छा,
सॅम्पलसाठी
हां, सध्या घा म्हणजे खायचा नाही मिळत ना, तर म्हटलं थोडासा मला बाजूला करून द्यावं, मटणाची भाजी करायची आहे म्हणून.
हा पिशवी नको खोलायला.
म्हणून म्हटली शंपल मटणाची भाजी करणार आहे मी आज, तर तो बाजूलाच ठेवूया. डबा भरला ना.
बस त्याच्यात हा त्याच्यात
हां, त्याने हिंग पण दिला मला मसाला टाकायला. म्हणजे याने कसा हिंग टाकला का मसाला जराही खराब होत नाही.
आणि म्हणजे आपला आपले भाऊ त्यांनी कंपनी चालू केली आणि मसाला खूप छान आहे, तर तुम्ही पण मागवा. खाली नंबर दिसतोय तुम्हाला स्क्रीनवर. कुठलाही मसाला मागवू शकता, असा नाही का आगरी मसाला, मालवणी मसाला, कोल्हापुरी मसाला किंवा हळद, गरम मसाला, फिश मसाला, मटन मसाला, काही ऑर्डर करा.
सगळे सगळे त्यांच्याकडे मसाले आहेत. हो.
त्यांची वेबसाईट पण खाली आहे, तुम्ही वेबसाईटवर जाऊन चेकआउट करू शकता.
ह्याच्यात किती राहिल्या? सात, सहा नाही आठ, हां सहा
सहा असेल. आठ किलो होता ना, मग सहा राहिल्या.
सहा राहिला.
राहिल्या, दोन राहिल्या. त्याच्यात होते का आता?
हा त्याच्यात त्याच्यामध्ये ठेव.
हां, तो आता कसं लगेच वापरायला होईल ना आपल्याला.
हा आधी वापरा आणि हा नंतर वापरा.
मला तर झाकण द्या ना.
एकदम पॅक करून ठेवा. जरा पण म्हणजे कुठे हे नको लावून देऊ.
नाही नाही, टप्परवेअरमध्ये राहतो व्यवस्थित.
आता किती वर्ष भरते मग.
तुला वर्षाचा दोन तीन वर्षाचा पण बरोबर.
असा ठेवला ना का पावसाळ्यात जराही त्याला काहीच होत नाही. कसं हवा येत नाही ना अजिबात, त्यामुळे एकदम मसाला मस्त. आणि काल रंजिता मला सोबत होती, मसाला दळायला गेली ती तिथे. आज ती काही कामास्तव ठाण्याला गेली आहे. मग आज
काल रात्री ॲक्च्युली ना मसाला घेऊन आली आणि मग ती गेली, तर आज कल्याणी सोबत आहे, काल रंजिता सोबत होती.
<laughs> हां, मग हे उघड, हे आता हळद आहे, शेलमची हळद आहे ही ना.
काय
मला शेलमचीच हळद आवडते, मी दुसरी कुठे हळदच नाही घेत. हा गरम मसाला आहे, एक किलो आहे, एक किलो मागवलं.
पॅकिंग पण छान आहे.
पॅकिंग मस्त आहे त्यांची.
केळवे मसाले, प्रत्येक चवीची गरज, स्पेशल गरम मसाला.
एक किलो घेतला मी, बस झाला. कारण मागचा आहे ना आपल्याकडे थोडासा, मग एकच किलो घेतला.
आपण याच्यामध्येच ठेवू का?
हां, असंच पॅकच ठेवायचा तो.
काय काय पॅकिंग चांगली आहे,
हे पॅक करायला पण
दाखव.
ही काश्मीरी मिरची पावडर
आहे, फोडला नाही तर. गरम मसाला एवढाच आहे.
एक्स्ट्रा कलरसाठी ऑलरेडी लाल मसाला आहे, कलर चांगला आहे, पण काश्मीरी तरी पण आईने मागवलंय.
कलरसाठी.
वा, पॅकिंग छान आहे.
हो, ही पण काश्मीरीच आहे. तीन किलो घेतली मी शेलम हळद.
सेलम हळद पावडर.
हो, ही पण दोन किलो.
हळद किती किलो घेतली? दोन किलो हळद आणि तीन किलो ही काश्मीरी मिरची पावडर आणि एक किलो गरम मसाला.
हां हां, हो. हे बघ, ही पण नाही, तीन किलो हळद. ही बघ, दोन किलो हळद आहे ना, तीन किलो हळद आहे.
दोन किलो हळद. हा नाही नाही तीन किलो हळद आहे आणि दोन किलो काश्मीरी मसाला,
हां, न मग गरम मसाला कुठे गेला?
हा काश्मीरी मिरची पावडर दोन किलो आणि एक किलो गरम मसाला आहे का?
एक किलो गरम मसाला
एक किलो गरम मसाला.
आणि आठ किलो घरचा मसाला.
हां, ते साफ करायला सांगितलं. मसाल्याचे डबे असतात ना त्याच्यात, त्याला जरा झाडू फिरव मस्तपैकी.
द्या.
हां, देते. म्हणजे मसाला म्हटलं घेऊन दे. आधी हा देऊ ना एक डबा पहिला.
आहे पहिले नंतर.
ते ठेवू का इथे ठेवू?
इथे काढायला तुला कुठे बरा पडतो? हा, मग हा नवीनचा तिथे ठेव ना, जुना आहे तो तिकडे ठेव. हा पण नवीन ना, म्हणजे हे हा जुना आहे.
हा, नाही नाही, त्याचा जुना आहे.
हा हा हळद वगैरे याच्यातच आहे ना नवीनची?
हा, हळद, काश्मीरी मसाला डब्यावर लिहिलेले आहे.
हा.
कुकर पण झाला थंड.
नमस्कार मंडळी, काल आम्ही मसाला दळायला गेलो होतो ना, तर तिकडचाच मसाला आज मी भाजीत टाकणार आहे. भाजी करते, रसा करते, मटणाचा रसा करते, तर करतेच आहे तर म्हटलं तुम्ही पण बघा. आणि तोच मसाला घालून ना, केळवे मसाला घालून मस भाजी करणार आहे मी. तर चला, हे बघा हा मसाला आहे तो कालच पाकिटमध्ये अर्धा भरून ठेवला मी. म्हटलं मग परत एक किलोचं पाकिट फोडायला नको. तर नवीनचा मसाला तिखट लागतो ना, पण आपण टाकूया. हे मटणासाठी वाटण केलेलं आहे. खोबरं कांदा भाजून घेतलेला आहे, गॅसवरच भाजलेला आहे. त्यात गरम सामान, गरम मसाल्याचं सामान सगळं टाकलेलं आहे. त्याच्यात लसूण, आलं, कोथिंबीर हे सगळंच टाकलेलं आहे. त्यामुळे मी आता फोडणीला मी लसूण घेणार नाही आहे, त्याच्यात लसूण भरपूर टाकलेलं आहे मी वाटणात. तर आपण सुरुवात करूया आता. चला, तेल तापलेलं आहे, आता आपण त्याच्यात कांदा घालूया. त्याच्यात आपण दोन चमचे वाटण टाकूया, दोनच चमचे. नंतर भाजी झाल्यावर पण टाकायचं आहे आपल्याला कांदा खोबऱ्याचं वाटण. हे बघ, कांदा खोबऱ्याचं वाटण पण आपलं छान झालेलं आहे. हा केळवे मसाला काल करून आणलेला मसाला आहे, तो आपण टाकूया. तीन चमचे टाकले, एवढा मोठा मोठा, थोडा टाकते पाहिजे तर अजून. आणि हळद एक चमचा हळद टाकली, थोडासा गरम मसाला, थोडी आज काश्मीरी मिरची टाकतच नाही, ह्याच मसाल्याने करते. कलर तर आलाही छान. मटण असलं त्यामुळे बटाटा तर लागतोच. दोन बटाटे घेतलेत मी. आणि हे मटण आहे, ह्याला मी तीन शिट्ट्या घेतल्यात, म्हणजे एकदम अगदी छान झालेलं आहे. हे बघा, शिजलेलं आहे मस्तपैकी. तर आता आपण त्याला हे आपल्याला ह्याच्यात टाकायचं आहे. आणि मटण शिजवताना ना मी हळद आणि तेल फक्त टाकलेला होता आणि शिजवून घेतले. आणि पाणी शिजवण्यासाठी थोडंसं, बस एवढंच घेतलं होतं,
मीठ नाही.
मीठ नाही टाकलं.
आता आपल्याला मीठ नंतर टाकायचं आहे बटाटा शिजल्यावर. कलर तर छान आहे. आता आपण झाकण ठेवू आणि एक पंधरा मिनटं शिजवून घेऊ. बटाटा घातला आहे ना, आणि थोडं पाणी टाकते याच्यावर, बस. आता पंधरा नंतर पंधरा मिनटानंतर पुन्हा भेटूया. तर बघूया आपण, झाल्यात पंधरा मिनटं. मसाला बटाटा साफ शिजलेला आहे. मटण तर शिजलेलंच होतं, बटाटा पण साफ शिजला आहे. बटाटा पण साफ झाला. आता आपल्याला मीठ आणि वाटण टाकायचं आहे. आहे कलर मसाल्याला. आता आपण मीठ टाकूया. आता एकदा पाच मिनटं व्यवस्थित उकाळा घेऊया आणि नंतर पुन्हा भेटूया. तर चला, मटण आपलं वाटण टाकलेलं आहे, मटण झालेलं आहे आपलं बघा. आता आपण गॅस बंद करून टाकूया आणि झाकण मारूया.
आणि खूप दिवसांनी सगळे एकत्र जेवायला बसले आहेत. आणि मटणाचा रस्सा बघा मंडळी, दाखवा मिक्सर मिक्सर कलर बघा. हा आमचा घरचा मसाला यावर्षीचा. प्रतीक तर्री बघ, तर्री.
तरी बघ तरी.
ओवी मला सांगायचं हा,
नळी प्रथाला, हा नळी प्रथाला
हो
मला पण.
तुला पण तिला माहिती आहे प्रथा काय खात नाही.
ओवी कसं झालं ते मला सांगायचं हा.
हा हा कलर बघा काय आला मस्त.
बस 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 झालं.
बस नंतर एक संपली का दुसरी नळी घे.
हां, आता हे चाचूला.
मम आज मम्मा नाही मिळत ना, नळी खायला मिळणार नवीन आज.
तेच तर सगळी आहेत पण मम्मा कमी आहे.
प्रतीक सांगा नवीन मसाला कसा आहे आपल्या घरचा?
ठीक आहे. कांदा
मला बटाटा आहे.
कांदा बटाटा पाहिजे
बटाटा भेटतो बटाटा.
कधी कधी तिला बटाटा आवडतो, तो विरघळला असेल बटाटा.
हा, कधी कधी
हा
नाही, बटाटा
ताटात.
बघ कोपऱ्यात आहे, बघ कोपऱ्यात आहे.
आवडतो.
हा
हम्म.
प्रथा, तुला काय?
कल्याण ताट दे भरून तुझं.
हो हो.
मटण मस्त शिजलं ना दादा?
काय होता?
हा
मटण शिजलं मस्त.
शिजलाय नाही मसाला कसा आहे, चव कशी आहे
हा, ते त्याची चव सांग.
असं एक थांब थांब. हम्म, छान आहे.
चावतो खरा,
चांगलं आहे.
चावत गिळून गिळून खातात ते, चावत नाही.
तोंडात जायच्या आधीच छान आहे. गिळतो ना तो, चावत नाही. हा
नाही, चावत नाही ते, गिळून खातात. चावताना त्रास नाही.
सगळ्यांनी चव सांगा बरं मसाल्याची.
ओमी कसं आहे का?
अजून लिंबू पिते.
खाल्लं नाही अजून.
किती छान वाटते. पहिले आपण असेच जेवायला बसायचो ना एकत्र, आता काय सगळे बिझी झाले.
एकत्र.
कोण कुठे कोण कुठे काय.
हा.
कल्याणी बटाट काही मिळत नाही.
सुनील सुट्टीवर आहे आणि नवलेश गावाला गेलेला आहे. दोघांना मिस करतोय आम्ही.
रस्सा लागेल तर घे. हा
कसा आहे मसाला, कसा आहे? तिखट आहे नाही?
नाही ते काय बघू.
बोल ना.
आता माझी पाळी.
हा होई तू सांग.
प्रथाला पण आवडलं. हा प्रथा, कशा दाखव.
हा कसं
बाबांना दाखव.
ओके.
ओय रस्सा बघ,
ओवी सांगेल बरोबर, अच्छी लगी.
अच्छी लगी.
मीठ बरोबर लागलंय बाबू
कल्याणी तुला कशी लगी तू पण सांग.
मस्त आहे मसाला पण आहे, तिखट आहे ते मसाला.
है ना?
आहे ना?
नाही नाही एकदम पण नाही, म्हणजे आपल्या आपल्या सगळ्या घर घरात घरी जसं बनवतो तसं आहे.
चला, सगळ्यांना आवडलंय. आता मी जेवण घेतो आणि जेवल्यावर भेटतो तुम्हाला.
पोरग माझं ओरडते. ओ ओ मी घाबरली सोनू, घाबरली मम्मा. भो कसं उभी भो कसं सोनू भो. ये या, चल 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 ग, चल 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 सोनू सोनू सोनू.
काय सोबत काय सोबत झालं?
I I I
Ranu.
Rano Bombay की रानो.
रानू.
आ या हा मी नाचायला आली का नाचे.
मम्माने नाचत होती काय नाचे?
मी मोठी वाली सायकल शिकली.
ये
मी मोठी वाली सायकल शिकली.
Good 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 good.
पण तेवढी पक्की नाही.
थोडीशी शिकली ना, ठीक आहे, शिकशील ना उद्या, शिकशील ना तू.
मी पण सायकल चालवायला शिकली.
ये ये
विसरत नाही पण माणसं,
कसं विसरेल ते आता. हा त्याला फोन माहिती आहेत कोणाचे कोणाचे कोणते फोन आहेत ते.
खरी गोष्ट आहे.
कुणाचा फोन कुठे वाजला का बरोबर त्याच्या हातात नेऊन देणार. दीदीचा फोन कुठे आहे?
कुठं बोलला बाबू?
फोन दीदीचा फोन थांब आणि ते शोधून.
थांब.
दीदीचा फोन आता आहे. तू दीदीचे फोन वापरते. ये वसा ये ये ग ये.
ये ये ये.
काय पाहिजे सोनू?
कुठे?
तू ये ये. हा कुठे? त्या बेडरूम मध्ये जाऊन काढून घे.
कोणाच्या आहे? बाबा.
बाबा दीदीचाच फोन बाबाचा आहे.
मग दीदीच्या कुठे आहे?
हो हा कळालं.
माझा फोन बाबांचा आहे.
केवढं सुंदर आहे ते, केवढं केवढं सुंदर आहे. मोन्याला बोलता नाही पण सगळं बोलतोय तो. बघा वडा फुगला.
वडा फुगला.
आयो आयो हा उभी उभी आहे.
आयो,
या का माझं बाळ ते.
उचला, उचलून घ्या, उचलून घ्या.
ही घ्या दोघींना,
मला
दोघी वाटून खा.
दोघी घ्या, घ्या दोघी. नाही नाही भांडणार नाही, भांडणार कसं काय. आई
हा
माहिती आहे ना आता पुढच्या महिन्यात पुण्याला जायचंय सगळ्यांना.
कोणाला का?
इव्हेंट आहे ना आपल्या पुण्याला.
सोळा कोणत्या तारखेला?
हा तर मैत्रिणींनो, सोहळा आनंदाचा दोन हजार पंचवीस येत आहे आपल्या पुण्यामध्ये. रामाज्ञा अधिष्ठान आयोजित Crazy foody ranjita प्रायोजित सोहळा आनंदाचा दोन हजार पंचवीस, महिलांना देऊ सन्मान, बनवू देशाला महान.
हा,
या वर्षी आहे पुण्यामध्ये येत्या अठ्ठावीस एप्रिलला.
अठ्ठावीस एप्रिल.
हो, यशवंतराव चव्हाण नाट्यगृह अठ्ठावीस तारखेला असणार आहे, सकाळी दहा वाजता पुणे येथे कोथरूडला बरं का.
तर सगळ्या महिलांनी छान नटून थटून तयारी करून यायचं आहे. आणि यावर्षी कुणाला मिळणार आहे मानाची पैठणी, सोन्याची नथ आणि भरघोस बक्षिसे जिंकण्याची संधी आहे बरं का. सो तुम्हाला जर डान्स कॉम्पिटिशनमध्ये भाग घ्यायचा असेल, कॉम्पिटिशन नाही आहे म्हणजे डान्समध्ये तुम्हाला भाग घ्यायचा असेल किंवा वॉ फॅशन वॉकमध्ये भाग घ्यायचा असेल तर नक्की तुम्ही तुमचं नाव नोंदवू शकता. तर नोंदणी लवकरच सुरुवात होईल, तुम्हाला लवकरच नाव नंबर कळेलच नोंदणीसाठी, तर त्या नंबरवरती तुम्ही तुमचं नाव नोंदवा.
हां.
यांचं बघा काय चाललंय ते. आणि येस, आई त्यांना बरेच मान्यवर येतील, आपले आवडते बरेच कलाकार येणार आहेत, तर या कलाकारांना भेटण्याची संधी सोडायची नाही.
आम्ही जाणारच आहोत.
आणि of course love you all, मला देखील भेटायचं तुम्हाला सगळ्यांना. तर पुणेकर तयार आहात ना?
हो.
ओवी पुण्याला तयार आहेस यायला?
हो.
हा, आई तयार आहे पुण्याला यायला?
नक्की.
कल्याणी तयार आहे?
हो हो.
नक्की, नक्की.
तयार आहे. प्रथा तयार आहे ना?
प्रतीक तू रे?
मला कोण विचारलंच नाही.
अरे.
हमसे किसी ने कहा ही नहीं. तयार आहेस ना पुण्याला?
हो हो.
हा, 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 हा. तर तुम्हाला पण तयारी सुरू करायची आहे. लवकरच नोंदणी क्रमांक दिला जाईल, त्या क्रमांकावरती कॉल करून तुमचं नाव नोंदवायचं आहे.
अठ्ठावीस काय? अठ्ठावीस काय एप्रिल?
एप्रिल अठ्ठावीस एप्रिल. हा शोन दीदी, ओके, ती खेळतीये.
तिनेच मला दिलं.
आम्ही तर येणारच आहोत. तुम्ही पण सगळ्यांनी पुणेकरांनी या आणि आनंद सोहळ्याचा आनंद घ्या.
आनंद घ्या.
बस.
ती मला चिरवते.
चिरोते कशाला का सोनू तू? चला आता जरा थोडासा टाइम स्पेंड करते फॅमिली सोबत. पुन्हा भेटू एका छानशा व्हिडिओ सोबत. Till then bye, शुभरात्र.
bye. शुभरात्र.